नमस्कार, Rajkiykatha या यूट्यूब चॅनलवर मी शरयू आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण पुणे जिल्ह्यातील पुणे छावणी विधानसभा मतदारसंघ याचा राजकीय इतिहास पाहणार आहोत. 1951 साली काँग्रेस पक्षाचे उमेदवार पोपटलाल रामचंद्र शहा यांना 18,201 इतकी मतं मिळाली आणि शहा पुणे छावणी मतदारसंघाचे पहिले आमदार झाले. 1957 साली प्रजा सोशालिस्ट पार्टी म्हणजेच समाजवादी पक्षाचे उमेदवार विठ्ठल नामदेव शिवरकर यांना 13,380 इतकी मतं मिळून शिवरकर आमदार झाले. 1962 साली काँग्रेस पक्षाचे उमेदवार काशीनाथ तुकाराम गिरमे यांना 17,529 इतकी मतं मिळून ते आमदार झाले. 1967 साली काँग्रेस पक्षामधून काशीनाथ गिरमे यांना 14,924 इतकी मतं मिळून ते आमदार झाले. 1972 साली काँग्रेस पक्षामधून शिवाजीराव ढेरे यांना 30,661 इतकी मतं मिळून ते आमदार झाले. 1978 साली जनता दल या पक्षाचे उमेदवार विठ्ठलराव बाबूराव तुपे यांना 34,737 इतकी मतं मिळून ते आमदार झाले. 1980 साली जनता दल या पक्षातून विठ्ठलराव तुपे यांना 27,860 इतकी मतं मिळाली. 1985 साली जनता दल या पक्षामधून विठ्ठलराव तुपे यांना 44,997 इतकी मतं मिळाली. स्वर्गीय विठ्ठलराव तुपे आमदार आणि खासदार होते. त्यांनी खासदार असताना विकासाच्या बाबतीत संसदेत मोठ्या प्रमाणात प्रश्न उपस्थित करून मतदारसंघाचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला होता. 1990 साली काँग्रेस पक्षातून बाळासाहेब उर्फ चंद्रकांत शिवरकर यांना 71,789 इतकी मतं मिळाली आणि ते आमदार झाले. 1995 साली शिवसेना पक्षातून कोंढवा येथील कट्टर शिवसैनिक सूर्यकांत उर्फ आप्पा लक्ष्मणराव लोणकर यांना 78,000 इतकी मतं मिळून ते आमदार झाले. 1999 साली काँग्रेस पक्षामधून बाळासाहेब शिवरकर यांना 59,755 इतकी मतं मिळाली आणि ते आमदार झाले. पुन्हा 2004 साली काँग्रेस पक्षामधून बाळासाहेब शिवरकर यांना 1,01,705 इतकी उच्चांकी मतं मिळाली आणि ते आमदार झाले. पुढे राज्यमंत्रीही झाले. 2009 साली काँग्रेस पक्षातून रमेश आनंदराव बागवे यांना 65,612 इतकी मतं मिळून ते विजयी झाले. 2014 साली भारतीय जनता पक्षातून दिलीप कांबळे यांना 54,692 इतकी मतं मिळून ते भाजपाचे आमदार झाले.
2019 साली भाजपा पक्षातून सुनील ज्ञानदेव कांबळे यांना 51,959 इतकी मतं मिळाली. 2024 साली भाजपा पक्षातून सुनील कांबळे यांना 76,032 इतकी मतं मिळून ते विजयी आमदार झाले. तर हा होता 214 पुणे छावणी विधानसभा मतदारसंघाचा राजकीय आढावा. यापुढील Rajkiykatha, राजकीय माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या आप्तजनांना नक्की शेअर करा. धन्यवाद.